हॅलो गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दालचिनीचे पाणी प्यायल्याचे फायदे पाहणार आहोत. तर प्रत्येक भारतीय स्वयंपाकघरामध्ये दालचिनी सहज सापडते. अन्नाला चवदार आणि सुगंधी बनवण्यासाठी दालचिनीचा वापर केला जातो. दालचिनीमध्ये अनेक पोषक तत्वही आढळतात आणि नियमितपणे हे पाणी प्यायल्यास असंख्य फायदे मिळू शकतात. दालचिनीचे पाणी नियमितपणे प्यायल्याने रक्तातील साखरेची पातळी सुधारते, तसंच भूकही नियंत्रित राहते. शरीरातील संसर्गजन्य आजारांशी लढण्यास दालचिनीचे पाणी मदत करते. दालचिनीचे पाणी प्यायल्याने पचनक्रिया देखील सुधारते, कोलेस्ट्रॉलची पातळी देखील कमी होते आणि खूप सारे डायजेशनशी रिलेटेड फायदे मिळू शकतात. आणि अर्थातच कोणत्याही गोष्टीचे अतिरिक्त सेवन हे घातकच असते. तर माहिती कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा.